जेवायला बसलो. जेवायला बसल्याच्या नंतर माझ्या शेजारी एक जण बसला. एक जण चपाती घेऊन आला तिकडून. माझ्या शेजारचा कसं म्हणतोय, वाढ वाढ, महाराजांना तरी कुठं भेटत असते का, असं बोलणं असतं का महाराज. कुठं जेवण झालं आणि जेवण झाल्याच्या नंतर असंच बसलो, आम्हाला गप्पा मारायचा ना, असंच बसलं. बसल्याच्या नंतर पुन्हा माझ्या माझ्या मला येऊन म्हणला कसं झालं जेवण, म्हणलं छान झालं. मग मग म्हणतो रोज हेच गात असतं का? नाही म्हणलं रोज गवत कडबा कुठे का काही बोलतात महाराज. लोकांनी बोलत असताना सुद्धा प्रेमानं बोलावं. महिला मंडळ, पुरुष मंडळ, तुम्ही असं कधी पाहिलं का मिठाच्या बरणीला मुंग्या लागल्यात? नाही. पण साखरेचा एक जरी खडा दिसला की त्याला मुंग्या लागतात. तसाच स्वभाव आपला मिठासारखा खारट असला ना आपल्या पाठीमागे एक जण पण उभा राहणार नाही. जर आपला स्वभाव साखरेसारखा गोड असला ना आपल्या पाठीमागे जग लागल्याशिवाय राहणार नाही. स्वभाव ठेवत असताना माणसाने गोड ठेवावा, स्वभाव ठेवत असताना साखरेसारखा ठेवावा. देत असताना या जगाच्या चालका मालकाला भगवंत प्रेम लागतो. मनुष्याकडे किती श्रीमंती किती धन याला काहीच किंमत नाही. त्या जगाचा चालक मालक भगवंत फक्त प्रेम बघतो महाराज. जे जे धन पैसे श्रीमंती बघून जवळ येतात ते पक्के संसारातले प्रपंचातले असतात महाराज. त्या संसारामध्ये काय खरं नाही हो महाराज. एक एक जण असं कटिंग करून आला बारीक, बायकोकडे गेला म्हणून, का ग आज जरा मी तरुणच दिसतोय. ती म्हणजे चप्पीच करून याच्यात ना पाळण्यातले दिसला असता. महाराज एकाची बायको अशी माहेर गेली, गेल्याच्या नंतर फोन केला, हॅलो कुठं आहे? तो म्हणाला घरीच आहे. बायला विश्वासच आहे ना. ती म्हणली वाजवा मग मिक्सरची सिटी. त्यांनी वाजवली मिक्सरची सिटी. दुसऱ्या दिवशी फोन केला, म्हणजे अहो कुठं आहे? तो म्हणाला घरीच आहे. ती म्हणली वाजवा मग कुकरची सिटी. वाजवली. तिसऱ्या दिवशी अचानक घरी आली. पोराला विचारलं, पप्प्या तुपला बाप कुठे आहे? पप्प्या म्हणाला तीन दिवसापासून कुकर आणि मिक्सर घेऊन येतो, मलाच काय माहित नाही. विठाला विठाला. मालकाला भगवंत प्रेम एक श्लोक सांगतो. श्लोकामध्ये भगवंत फार गोड वर्णन करतात. गोकोटी दानम ग्रणही सुखासी, मागे प्रयागी यदकल्पवासी, यदयंत मेरू सुवर्ण दानम गोविंद नामम ततमेव वेद्यम. महाराज या गोविंदाकडे जावं लागतं, जगाच्या चालका मालकाकडे जावं लागतं, भगवंताला भजावं लागतं. त्याशिवाय हा भगवंत आपला असं कधी होणार नाही महाराज. घेतला पाहिजे महाराज इथला आनंद, घेतली पाहिजे मग इथली मजा. इथं जेवढा आनंद, इथं जेवढी मजा आणि तेवढी स्वर्गात पण नाही. महाराज सांगतात हा सुख सोहळा स्वर्गी नाही. इथला आनंद घेत असताना, इथली मजा घेत असताना आनंद पचला पाहिजे. पण महाराज आनंद पचण्यासाठी काय लागतं? ताकद लागते. ताकदीशिवाय आनंद पचतो का हो? अजिबात नाही महाराज. एक ऐंशी वर्षाच्या आजी होत्या, आजीला दहा लाखाची लॉटरी लागली. आता बँकेचे मॅनेजर म्हणले आजीला जर असं अचानक जाऊन सांगितलं तर आजी मारत्या. कारण आता गावच्या कोतवालाला सांगितलं, गावचा कोतवाल हुशार होता. गावचा कोतवाल म्हणला आजी जर तुम्हाला दहा लाखाची लॉटरी लागली तर काय करता? आजी म्हणल्या लागूच शकत नाही. कोतवाल म्हणला चुकून उकून लागली तर काय करताल? आजी म्हणल्या आतापर्यंत काय लॉटरी लागली नाही, आता लॉटरी लागणारच कशी? कोतवाल म्हणला जर तुमचं भाग्य असलं लागलं तर. आजी म्हणल्या मला जर भाग्य असलं, मला जर लॉटरी लागली तर त्यातले पाच लाख तुला कोतवाल जाग्यावर मेला म्हणजे आनंद पचला का हो? नाही. आनंद पचण्यासाठी पण ताकद लागते, इथं येण्यासाठी सुद्धा.